महाराष्ट्रातली पहिली घरोघरी मोफत आरोग्य सेवा देणारी सुसज्ज अशी आरोग्य व्हॅन म्हणजेच एकनाथ आरोग्य सेवा रथ, ज्यात शंभर पेक्षा अधिक आरोग्य तपासण्या मिळणार अगदी मोफत आणि त्याचे रिपोर्ट्स मिळणार काही मिनिटात. चारी बाजूला ब्रँडिंग, हा सीसीटीव्ही कॅमेरानं सज्ज, चारी बाजूला हायब्राईट एलईडी लाईट्स, योजना तसंच माहिती पोहोचवण्यासाठी भव्य अशी एलईडी स्क्रीन, ज्यात भाषणांचं ऑनलाईन स्ट्रीमिंग, समुदायासोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंग शक्य, मोठ्या जनसमुदायापर्यंत पोहोचण्यासाठी माईक आणि मोठ्या स्पीकरची सोय, रॅलीशी संवाद साधण्यासाठी सनरूफ, सुसज्ज असा एकनाथ सेवा रथ सज्ज आहे महाराष्ट्रातल्या गावागावात आणि घराघरात मोफत आरोग्य सुविधा आणि सरकारी योजनांची माहिती पुरवण्यासाठी. मदतीचा हात एकनाथ. संकल्पना आणि सौजन्य बाजीराव चव्हाण.